New Maharashtra न्यूजमध्ये आज आपण मांदळी या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आलेलो आहोत. आज मांदळी हे जे तीर्थक्षेत्र जे आहे, श्री आत्मारामगिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने हे जी पावनभूमी पावन म्हणजे पदस्पर्शांनी पावन झालेली आहे. त्या पावनभूमीमध्ये हजारो लाखो भाविक येत आहेत आणि दर्शनाचा आनंद घेत आहेत. आज या संस्थानाचे, या मठाचे विश्वस्त म्हणून जे काम करतात, त्याची देखरेख करतात, म्हणजे ही वर्षानुवर्षे जी चाललेली जी परंपरा आहे, रूपरेषा जी आहे, ते जे थोडक्यात जी आपण त्यांची थोडीशी थोडासा परिचय, त्यांच्यातून थोडीशी माहिती आपण ती जाणून घेणार आहोत. मला तुम्ही सांगा साहेब, महाराज, मला तुम्ही असं सांगा की इथं म्हणजे एवढी जी लाखो भाविक येतात, लाखो भाविक येतात, एवढ्या भक्तीने श्रद्धेने येतात, की याच्या मागलं गूढ नेमकं काय आहे ते New Maharashtra News चॅनलला तुम्ही तुमच्या ह्याच्यातून सांगा, तुम्ही तुमच्या संकल्पनेतून तुम्ही थोडं मांडण्याचा प्रयत्न करा.
हे असं आहे, माऊलींच्या समकालीन आद्य गुरु श्री लालवीर स्वामी महाराज यांची संजीवन समाधी आहे आणि तिथून पुढं गुरु शिष्य परंपरा ही आजपर्यंत आलेली आहे. मग गुरु शिष्य परंपरा अशी आहे, बालब्रह्मचारी स्वामींची सेवा करण्यासाठी जे शिष्य असतात ते बालब्रह्मचारी असतात आणि जे चालू शिष्य आहेत ते थकल्याच्या नंतर ते उत्तराधिकारी म्हणून दुसरे शिष्य स्वीकारतात, दत्तक पुत्र म्हणून, बालब्रह्मचारी बालक असताना. तर बाबाजींचं वय 4 वर्ष होतं तेव्हा बाबाजींचे गुरु शंकरगिरी बाबा यांनी बाबाजींना शिष्य दत्तकपुत्र म्हणून घेतलेलं. तेव्हापासून बाबाजी इथंच आहेत मांदळीमध्ये. आणि आताचे जे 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 भाविकांचा जे ओघ आहे तो ज्याचे त्याचे स्वतःचे अनुभव आहेत. प्रत्येकाला समज मला एक अनुभव आला, मग मी समोरच्याला सांगतो, समोरचा येतो, त्याला त्याला आला की दुसऱ्याला सांगतो. असे अनुभवाने प्रत्येकाचे स्वतःचे अनुभव आहेत. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला काहीतरी लहान म्हणा मोठा म्हणा स्वतःचा स्वतः अनुभव आहे. त्यामुळं म्हणजे बाबाजींचा प्रसार हा ऑटोमॅटिक चालू आहे. म्हणजे ज्याच्या नशिबात दर्शनाचा लाभ लेला नाही त्यांना दर्शन म्हणजे प्राप्त होत आहे, ते स्वतः होऊन येते. एखाद्या नवीन असले तरी पण ते विशेष म्हणजे अंदाजे येते तिथं काहीतरी आपले हायवे रोडला एक वेस आहे, ते वेस पाहून काय काही नवीन माणसं येतात, आतमध्ये काहीतरी मंदिर दिसतंय, मग आल्याच्या नंतर त्यांना कळतं इथं काय आहे. ते पुन्हा आता बाहेर द्या फार आंध्रावाले, केरलावाले इकडे शिर्डीला त्याला अशा नवीन नवीन जण असताना त्यांनी पण एक जण आला ते दुसऱ्या 10 जण घेऊन येतात. हे जे साक्षात परमेश्वर जे म्हणतो, साधू महात्मा आपल्याला जटाधारी हे आपल्याला हिमालयात सापडते, पण एकमेव असं ठिकाणी मांदळी इथं प्रत्यक्षात माणसात राहून तपश्चर्या पूर्ण केलेले महात्मा म्हणजे ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा.
अशा प्रकारे आपले या आत्मारामगिरी महाराज इथं हजारो वर्ष झालं तपश्चर्या करतात आणि भाविकांचा जो त्यांच्याकडं पाहण्याचा म्हणा, येण्याचा म्हणा, असा जी ओघ आहे तो पाहावयास मिळत आहे. आज ह्यांनी जी त्यांच्या तोंडून ही त्यांची वाणी म्हणजे अशी एक सूचक वाणी त्यांच्या तोंडून बाहेर पडली, ही खरंच कुठंतरी आत्मारामगिरी महाराजांचं एक महात्म्य आहे, म्हणजे त्यांची एक कुठंतरी लीला आहे. मला तुम्ही सांगा की आत्माराम महाराजांबद्दल तुम्ही.